बाळीकारांक मुळाव्यो सुविधा दियात ते खातीर पंधरा जानेवारीची मुजत दितात आयज शांतीकेन आयल्यात म्हणून गृहीत धरू नाकात परत आयले जाल्यार आंदोलन उभे राव पळचे पडतं केपेचो आमदार एल्टन डिकोस्टान भलायकी मंत्र्याक शिटकावणी दिल्या थळाव्यांक बरोबर घेवन केपेचो आमदार अल्टन डिकॉस्टान बाळीच्या भलायकी केंद्राची पळोवणी केली एम्ब्युलन्स कर्मचारी आणि हेर सुविधा बेगोबेग दिवच्यो असे मागपी निवेदन ताणे थंय भेटले हे मुळावे भलायकी केंद्र तीन मतदार मतदारसंघांक फायदो करून दिता पण खोयचोच आमदार कसलीच कारवाय करीना मेमोरेंडम आम्ही सबमिट केला डॉक्टर ऑन ड्युटी आहे त्याप्रमाणे मेमोरेंडम सबमिट केला आणि एक एक ओरिजिनल कॉपी आहे ते आम्ही ऑनरेबल हेल्थ मिनिस्टरा दिले आणि जे दिलो आहे ती कॉपी गेला नंबर मग रिसिव्ह गेला सो दोतरान आपण जी जो ड्युटी आहे ते दोतरान झाला कित्याक इनचार्ज मेडिकल ऑफिसर ना तो ट्रेनिंग आहे कोणा चार्ज दिलो ती आणि हाल आयकलं त्या प्रमाणे फालसून आम्हाला न्यू हेल्थ हिंगा इनचार्ज डॉक्टर येतली तो, तो फाल चार्ज घेता बट त्याने सांगितलं त्या प्रमाणे तो दोचरो म्हणत आपण न्यू हा बट आयकिल मुटो सगळं वस्तू झाले आमगे आमच्या शॉर्ट ऑफ स्टाफ शॉर्ट ऑफ डॉक्टर्स वस्तू न आम्ही सो मी एंड डे आम्ही सफर बारीक लोक जाता आणि आमगे लोक हा तो एजिटेट न्हू वस आता हेच तरी समज तरी मडगाव जे वाच सिटी जे माझं आज सगळे फुलटूळ जाताली हम पीसफुली के बट एश पीसफुली पिस्फुली दुसरे पाट सरकार लाइटलीवें ये सरकार क्यों थोड़ा शांत मुझे लाइटली घेनाकाय ये हम आप बर बाशेन के दुसरे भाषे जाकता हरकारको चेतावनी क्या बारीक लोग बारीक मुण, आवाज को थिंक एक हेल्थ एम्बुलेंस ना तो एक एम्बुलेस हाड़ा बेजीक लाइफ सपोर्ट कई ना तो हमको प्रॉब्लम रिजोल्व जालों आमकां राजकारण करपाक आमकां रिजोल्व जावपाक जाय आनी वी आर सिंग बाय नेक्स्ट बाय फिफ्टींत ऑफ जानेवारी आज जाल्यार हो का पालो जालो आम आमकां सगल्यो वस्तू कितें शॉर्टफॉल आय त्यो म्हाका सोद सरकार हिंगा दिवच्यो ही आमगे मागणी एक्स रे मेशीन जालना डेंटल फेसिलिटीज आहा तिवूय ना आमकां कार्डियक म्हाका सोदां दोतोर सोमने एक पुसा इतके जाता आतां इतले एरिया कवर आप कोता सुना जाल्यार म्हाका सोदां एक आमकां एटलीस्ट फ्रॉम मॉर्नींग टू इवनींग एवरी डे डेली बेजीक कार्डियक दोतोर आसपाक जाय आसलो तोवूय ना डेंटल तो भलायकी मंत्री विश्वजित राणे भलायकीच्या विषयाचे पोटभर भर उल पण राज्यात कितल्याशाच मुळावी बलायकी केंद्रांनी गरजेच सुविधा नात आर्यन बाळी बलायकी केंद्रातल्या उणवचा पाडोच वाचलो गैरसुविधांनी भरिल्ल्या केंद्राक ताणे गोटो असे समर्पक नाव दरांतेसंटर सुमारे पंचवीस ते तीस गाव ह्या आयज जी फेसिलिटी हंगा मेलपा जाय ती हुई ना हुई तर कम पड़ता मेरा जी सादी गजल सा, एक जी एक्स रे जाऊँ जाऊँ जी प्रेग्नन्सी बाल जो है स्कैनिंग कर पापा सोच तेम के देखो ना स्कैनिंग अंग जाए ना बाहर उच्च पड़ता दलाल प्रेग्नेंसी टाइम आज जी घुंची जाऊँ कोनाली कोटा बाल जाऊँ पोस सस्पेंड जाना त्रास आता लाल ती फैसिलिटी तुम्हें इनकोर पाक जाए यूवन अल्ट्रासाउंड जापाक जाय मगर इवन ब्लड टेस्ट ब्लड टेस्टा आयज आमकां आम्हाला हिंगून प्रायव्हेटन दुसऱ्या खंय तरी सजेस्ट केलो वयता जाल्यार हे समके गरजे असा आहे बारीक बारीक फेसिलिटी जे तुमी हिंगा अवेलेबल करपाक जाय जा करून आमचे जे जे लोक आसात जे लागी जे लोक असा ते इतकं पैसे धावपास चिरपडना हे आमची रिक्वेस्ट असा हेल्थ मिनिस्टरा लागी तशेंच गोवोरमेंटा लागी की जी बरी गजाल जी आसा हांगा लोकांना अवेलेबल करून दिवची ना तरी पब्लीक हेल्थ सेंटर आसून हांगा कांय फायदा ना गोरवाचो गट झाल्या भशेन हांगा आसतलो हीच आमची मागणी असा गोवा 365 सिक्स्टी फाय खाती रमेश नाईक राऊत निखील जल्मी